फडणवीस नुसत्या थापा मारतात, ते फसनवीस आहेत, प्रणिती शिंदेंची टीका. भाजपचे लोक फक्त आश्वासनवर आश्वासन देतात, आम्ही ते करू असं सांगतात. त्यांचं काम फक्त कागदावरच असतं, त्यांची अंमलबजावणी तर होतच नाही. देवेंद्र फडणवीस तर नुसत्या थापा मारतात, ते फसनवीस आहेत, अशा शब्दात प्रणिती शिंदेंनी भाजपसह फडणवीस यांच्यावर टीका केली. प्रणिती दिन तीन दिवसीय अक्कलकोट दौऱ्यावर होत्या. या दौऱ्यात त्यांनी भाजपवर टीकेची झोड उठवली. प्रणिती म्हणाल्या की मागील दहा वर्षे लोकांनी भाजपवर विश्वास ठेवून मतदान केले. महागाई कमी होईल, राशन मिळेल, शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल अशी आशा मतदारांची होती. पण यांनी काहीच केलं नाही. उलट यांनी लोकांचा विश्वासघात केलाय. मतदारांना एकदा नाही तर दोन वेळा धोका दिलाय. गॅसचे भाव तीनशे वरून बाराशे केले. म्हैसलगीसह अठ्ठावीस गावांचा पाणी प्रश्न जशास तसा आहे. यावर ठोस काहीच झालेले नाही. मी टक्केवारी किंवा सत्तेसाठी राजकारण करत नाही, मी लोकांसाठी काम करते, असा टोला देखील प्रणिती यांनी नाव न घेता राम सातपुतेंना लगावलाय. प्रणिती यांनी बेरोजगारी, विमानतळ, पाणी प्रश्न या मुद्द्यावरून देखील विरोधकांना धारेवर धरलंय. प्रणिती यांनी सुलेर, जवळगे, कोरसेगाव, तडवळ, म्हैसलगी, मंगळूर, हिळी, गौडगाव, जेऊर आदी गावांना भेटी दिल्या. यावेळी राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, शंकर म्हेत्रे, शीतलताई म्हेत्रे यांच्यासह परिसरातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते.